नमस्कार, मी विशाखा जोशी. आज आषाढी एकादशी. पांडुरंग कांती दिव्य तेज झळकती हा ज्ञानदेव माऊलीचा अभंग आपल्या सगळ्यांचा खूप आवडता. या अभंगाचं निरूपण व्हॉट्सअपवर कुणा एका अज्ञात लेखकाने केलेलं होतं. मी ते वाचलं आणि मला ते खूप आवडलं. आपणा सगळ्यांनाही ते शेअर करावं म्हणून आपणा पुढं ते निरूपण सांगत आहे. पांडुरंग कांती दिव्य तेज झळकती हा ज्ञानेश्वर माऊलींनी लिहिलेला अभंग आहे. या अभंगात आलेले दोन शब्द नेहमी वेगळे वाटायचे. एक कानडा आणि दुसरा कर्नाटकू. असं वाटायचं की कानडा म्हणजे कानडी आणि कर्नाटकू म्हणजे कर्नाटक राज्यात. पण मग ज्ञानेश्वर महाराज का करतील असा उल्लेख? तेव्हाही राज्य थोडीच असतील. पण या शंकेचं निरसन झालं चार पाच वर्षापूर्वी. श्री हृदयनाथ मंगेशकर यांना ऐकण्याचा योग आला पद्मजा फेणाणी जोगळेकर यांच्या कार्यक्रमात. तेव्हा त्यांनी या शब्दाचा अर्थ असा सांगितला, कानडा म्हणजे अगम्य, समजायला अवघड, न कळणारा असा, आणि कर्नाटकू म्हणजे नाटकी, करणी करणारा असा. हे अर्थ समजल्यावर गाण्याची गोडी अजूनच वाढते. तो वाचल्यावर पुन्हा एकदा गाणं ऐकत गाण्याचा रसास्वाद घ्या, मनाला खूप आनंद मिळेल. पांडुरंग कांती दिव्य तेज झळकती, रत्नकिळा फाकती प्रभा, अगणित लावण्य तेज पुंजाळले, न वर्णवे तेथीची शोभा. ज्ञानदेवांच्या दृष्टीपुढं सावळा पांडुरंग उभा आहे. विविध रत्नांची प्रभा फाकावी तशी पांडुरंगाची कांती दिव्य तेजाने झळकतीये. ज्ञानदेवांचं अंतःकरण आत्मप्रकाशाने उजळून गेलंय. विटेवर उभा असलेला पांडुरंगाच्या तेजपुंज लावण्याची शोभा काय वर्णावी, त्यासाठी शब्द अपुरे पडतात. विठूचे हे तेजपुंज सौंदर्य अगणित व असीम आहे. कानडावो विठ्ठलू कर्नाटकू, येणे मज लावी येला वेधू, खोळ बुंदी घेऊनी खुणाची पालवी, आळविल्या नेदी साधू.
प्रकाशाचं अंग हे प्रकाशाचंच असतं. याप्रमाणे हा विठ्ठल कसा आहे तर तेजपुंज असा हा विठ्ठल. कानडा म्हणजे अगम्य, न कळणारा असा आहे. तो नाटकी, करनाटकू आहे, नाटक करणार आहे. अवघ्या विश्वामध्ये विविध रूपात म्हणजे पशु, पक्षी, माणूस अशा साऱ्या रूपात वावरणारा हा भगवंत नाटकी नाही तर काय? सगळ्यांच्या भूमिका हाच तर करत असतो. त्याच्या या नाट्यावर मी भुलले, माझं मन मोहून गेलंय. त्याच्या या नाटकाचा मला वेध लागलाय. त्याच्या नाटकाला अंत नाही की पार नाही. खोळ म्हणजे पांघरूण किंवा आवरण. प्रत्येक प्राणी मात्रात तो आहे. विविध रूपांची कातडी पांघरून खोळ बुंधी घेऊनी जणू काही तो माझ्याकडं पहा, मला ओळखा, मला ओळखा असं सांगतोय. एखाद्या लबाड मुलासारखा मला खुणावतोय, पण हाक मारल्यावर मात्र तो मला ओ देत नाही. आळविल्या नेदी साधू असा हा नाटकी पांडुरंग. आणि त्याच्या नाटकाबद्दल काय सांगू? विविध रूपांची खोळ घालून येत असल्यानं मला ओळखताही येत नाही. असा हा कानडा म्हणजे कळायला मोठा कठीण आहे. शब्द विणा संवादू, दुजे विणा अनुवादू, के तव के सेनी गेमे, परेही परते बोलणे खुंटले, वैखरी के सैनी सांगे. प्रेमाच्या अभिव्यक्तीला शब्द कशाला हवेत? आईला बाळा माझं तुझ्यावर फार प्रेम आहे हे सांगावं लागतं का? न बोलता तिच्या दृष्टीत हे ओथंबून वाहत असतं. तसंच आपल्या देवाशी बोलायला आपल्याला शब्द कशाला हवेत? परा, पश्यंती, मध्यमा आणि वैखरी असे वाणीचे चार प्रकार आहेत. वैखरी म्हणजे शब्दात बोलतो ती. विचार करताना आपण आपल्याशी बोलतो ती भाषा म्हणजे मध्यमा. पश्यंती म्हणजे हृदयाची भाषा आणि आत्म्याशी संवाद करणारी वाणी म्हणजे परावाणी. विठ्ठलाशी बोलताना परावाणी सुद्धा मूक होते, बोलणे खुंटते, शब्दा वाचून संवाद होतो. जसं आईला तानुल्याला भूक लागली हे सांगावं लागत नाही, शब्दा वाचून कळतं. तसं परमात्म्याला भक्ताचं बोलणं न बोलता कळतं. एक बोलला तर दुसरा उत्तर देईल ना. दुजेपणाशिवाय बोलणे कसे होते हे परावाणीला जिथे सांगता येत नाही तिथं वैखरीला म्हणजे जिभेला कसं बरं सांगता येईल?
पाया पडू गेले तव पाऊलेची आडती, पाया पडू गेले तव पाऊलची न दिसे, उभाची स्वयंभू असे, समोर की पाठीमोरा ना कळे, ठकची पडिले कैसे. या विठ्ठलाचा नाटकीपणा किती सांगू. पायावर डोकं ठेवायला गेले तर पाऊलची न दिसे, समोर पाहावे तर उभा आहे, पण माझ्या समोर उभा आहे की पाठमोरा उभा आहे हेच कळत नाही. माझ्या पुढं उभा आहे का माझ्या मागं उभा आहे हेही कळेना. खालून पाहते का वरून पाहते हेही समजत नाही. अशा प्रकारे हा मला सारखा फसवत ठकची आहे, ठकवत आहे. आपल्या अवतीभोवती सर्वत्र तोच व्यापून उरलाय हे खरं. क्षेमा लागी जीव उतावीळ माझा, म्हणून स्फुरताती बाहो, क्षेम देऊ गेले तव मीची एकली, आसावला जीव राहो. त्याला आलिंगन देण्यासाठी माझा जीव उतावीळ झालाय, त्यासाठी माझे बाहू स्फुरण पावतायत. मला वाटतं एवढासा हा विठ्ठल, त्याला मिठी मारणं किती सोपं, पण त्याला मिठीत घ्यायला गेले तर मीच एकटी उरले. हा नाटकी कुठं गेला तेच समजत नाही. त्याला आलिंगन देण्याची माझी इच्छा अपुरी राहिली. बाप रखुमा देवी वरू हृदयीचा जाणूनी अनुभवू चौरसू केला, दृष्टीचा डोळा पाहो मी गेलीये, तव भीतरी पालटू झाला. हा विठ्ठल बाहेर नसून हृदयात वसतो असं कळालं, म्हणून मी त्याचा अनुभव घेण्यासाठी मी माझी दृष्टी आत वळवली. तर काय, माझं अंतरंगच बदलून गेलं. आत तोच, बाहेर तोच, समोर तोच, माग तोच, देह तोच, आत्मा तोच, जिकडं पाहावं तिकडे तोच, विश्वात तोच, विश्वा पलीकडं तोच. नाना मुखवटे घेऊन त्याचं नाटक सुरू आहे. वरवर पाहायला जावं तर कसा कमरेवर हात ठेवून विटेवर निश्चल उभा आहे, जणू काही भोळा साम. पण तुझ्यासारखा नाटकी दुसरा कोणी नाही. विश्वाची खोळ अंगावर घेऊन दडून काय बसतोस? माझ्यासारखीला दुरून काय खुणावतोस? हाक मारल्यावर गप्प काय बसतोस? पाया पडायला आले तर पावले लपवतोस? समोर मागे येऊन काय ठगवतोस? क्षेम म्हणजे मिठी द्यायला गेले तर हृदयात काय लपतोस?
कळली बरं तुझी सारी नाटकं. तू पक्का नाटक करणारा कर नाटकू आहेस आणि अनाकलनीय कानडा आहेस. ज्ञानदेव स्त्री प्रकृती भावानी विठ्ठलाशी, पुरुष परमात्मा त्याच्याशी बोलतात. हे बोलणं म्हणजे एकांगी तक्रार आहे तर दुसरीकडं त्याची स्तुती केली आहे. ज्ञानदेवांचा अद्वैतानुभव, त्यांचा साक्षात्कार या अभंगात काव्यमय रीतीनं शब्दबद्ध केलाय.